तर राजकारणामध्ये नाराजी व्यक्त करण्याची प्रत्येक नेत्याची आपापली तऱ्हा आहे. Eknath Shinde शब्दातून नाराजी व्यक्त करत नाहीत, तर ते प्रमुख बैठकांना आणि कार्यक्रमांना दांडी मारून नाराजी व्यक्त करतात. मात्र नगरविकास खात्याच्या बैठकीला मारलेली दांडी जरा जास्तच लक्षवेधी ठरली, कारण नगरविकास खातं जरी Eknath Shindeंचं असलं तरी या खात्याच्या अधिकाऱ्यांची शाळा घेतली ती मुख्यमंत्री Devendra Fadnavisांनी. मुख्यमंत्रीपद गेल्यापासून सुरू झालेलं Shindeंचं हे नाराजी नाट्य महापालिका निवडणुकांच्या तोंडावर कोणतं वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Eknath Shinde सध्या महाराष्ट्राला लाभलेल्या दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी एक नंबरचे उपमुख्यमंत्री. Devendra Fadnavisांसाठी मुख्यमंत्र्यांची खुर्ची सोडायची वेळ आली तेव्हा Eknath Shindeंनी नगरविकास खातं स्वतःच्या पदरात पाडून घेतलं. मात्र Eknath Shindeंनी नगरविकास खातं वाऱ्यावर सोडलंय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि त्यामागचं कारण म्हणजे सह्याद्री अतिथीगृहावर पार पडलेली एक महत्त्वाची बैठक. नगरविकास खातं Eknath Shindeंचं, मात्र शुक्रवारी मुख्यमंत्री Devendra Fadnavisांनी नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांची शाळा घेतली. कारण होतं केंद्राकडून निधी मिळूनही Amrut योजनेची होत नसलेली अंमलबजावणी. विशेष म्हणजे नगरविकास खात्याशी संबंधित विषय असूनही Eknath Shinde या बैठकीला उपस्थित नव्हते. नगरविकास खातं Shindeंचं, बैठक Fadnavisांची. केंद्राच्या Amrut योजनेच्या अंमलबजावणीस विलंब होत असल्यानं मुख्यमंत्र्यांची नाराजी. केंद्राकडून मिळालेल्या निधीचा पूर्ण उपयोग करा, Fadnavisांच्या सूचना. पंतप्रधानांना मी आणि Shinde काय उत्तर देणार, Fadnavisांचा सवाल.
अडीच वर्षाचा कारकीर्द आपण पाहिलेली आहे. आता देवेंद्रजींची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. या ठिकाणी आमची महायुतीची पहिली इनिंग आपण पाहिली आहे. विकासाच्या मुद्द्यालाच आम्ही पुढे घेऊन गेलो. त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनेच आमची टीम पाहते. धन्यवाद.
Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यापासून Eknath Shindeंची नाराजी लपून राहिलेली नाही आणि ही नाराजी व्यक्त करण्यासाठी Shindeंकडून वापरली जाणारी पद्धत म्हणजे गैरहजेरी. अनेक महत्त्वाच्या बैठकांना दांडी मारून Eknath Shinde चुकीचा पायंडा पाडत असल्याची कुजबूज प्रशासकीय वर्तुळात देखील सुरू आहे. Shinde हे Fadnavisांना टाळत आहेत का? पुण्यातल्या पुलाच्या उद्घाटनाला Shindeंना निमंत्रण, पण गैरहजेरी. छत्रपती संभाजीनगरमध्ये जलपुरवठा योजनेच्या कार्यक्रमास गैरहजेरी. पंधरा ऑगस्ट पूर्वीच्या दोन मंत्रिमंडळ बैठकांना Eknath Shindeंची दांडी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेवरील बैठकीकडे Shindeंची पाठ.
केंद्र आणि नगरविकास खातं राज्यातले यांचं भ्रष्टाचारामध्ये संगनमत आहे.
Eknath Shinde हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहे. नगर विकास खात्याच्या माध्यमातून मग एम एम आर डी असेल, इतर काही प्रकल्प असतील, महापालिका, सत्तावीस महानगरपालिका, नगरपालिका यांचा निधी जो केंद्राकडून आला असेल, जर त्यांनी तो इतरत्र वळवला असेल, ठेकेदारांच्या माध्यमातून कमिशनबाजी केली असेल, हा भ्रष्टाचार आहे. Devendra Fadnavis यांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याच सरकारमधल्या एका डिपार्टमेंटबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली असं चॅनल्सवर सांगण्यात आलं. मी त्याचं स्वागत करते, कारण का जर चांगलं प्रशासन ह्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री करणार काय? नुसती नाराजी त्यांनी दाखवली हे चांगली गोष्ट आहे, मी त्याचा मनापासून स्वागत करते. पण what next, पुढे काय?
महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. अशातच एकनाथ शिंदेंकडून वारंवार नाराजीचं दर्शन घडवणं हे महायुतीत सगळं काही आलबेल नसल्याचा पुरावा आहे. आता या नाराजी नाट्यामागे एकनाथ शिंदेंनी कोणती राजकीय समीकरणं आखली आहेत, या समीकरणाची उकल राजकीय बेरजेत की वजाबाकीत होणार हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. abhishek muthal आणि vedant nete, A B P Majha.